Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया, अर्धापूर नगरपंचायत अंतर्गत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुस्तक, फूल, शाल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र. पुढील बातम्या सविस्तर.
नाही, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप दुःख भोगून, खूप हाल अपेष्टा सहन करून त्यांनी आपलं राज्य अबाधित ठेवलं. त्यांनी वेळप्रसंगी पेशव्यांना सुद्धा म्हणल्या की मी बाय माणूस असे मानू नका, खांद्यावर भासडा भाला टाकून उभी राहीन तेव्हा श्रीमंताच्या दौलतीस अवघड पडेल, असे सडेतोड पेशव्यांना सांगणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर. आपण बघतो की अहिल्यादेवी होळकरांची पिंड घेऊन फोटो आपल्याला सर्वत्र दिसते, पण आपण बघितलं, आपण ही पिंड घेऊन फोटो या ठिकाणी टाकली नाही तर आपण घोड्यावरली फोटो टाकली आपण समोर बघतात. कारण की अहिल्यादेवी होळकर हे जशा श्रद्धावान होत्या, जशा जशा पद्धतीने मंदिराची उभारणी केली, आपण जर बघितलं तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत त्यांनी अनेक मंदिराचे जीर्णोद्धार केले. हे करत असताना सुद्धा त्यांनी राज्यकारभार व्यवस्थित केला. आज जर बघितलं तर भारतभर भारत सरकारच्या वतीने आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त केंद्र शासनाच्या वतीने 300 रुपयाचं नाणं या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे आणि ते सुद्धा नाणं एक पुण्यश्लोक लोकमातेला मानवंदना म्हणून अभ्यास केला आणि त्याच पद्धतीनं आपल्या विचारामध्ये एक चांगलं आपल्याला खूप काही मोठं करायचं आहे, जर आपण विचारात नाही आणलं तर आपण कृतीमध्ये आणू शकत नाही. म्हणून जर आपण ही गोष्ट ठरवली तर त्या गोष्टीचा विचार करून त्या गोष्टीचं कल्पनाचित्र आपल्या मनात रंगवलं आणि त्या दृष्टीनं जर आपण प्रयत्न केले तर आपल्याला त्या दिशेनं वास्तवात जी गोष्ट आपल्याला मिळवायची आहे ती गोष्ट आपल्याला निश्चित मिळेल. एवढं श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी सोहळ्यानिमित्त आपण हा कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला सर्वांनी कर्मचारी वर्गांचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद. मस्तक समाज का उन्नत किया छत्रपति शिवाजी महाराज के संकल्प को जिन्होंने सचमुच आत्मसात किया, ऐसी रानी अहिल्याबाई होलकर वीरता की सच्ची परिभाषा है. उनकी गाथाएं आज भी सकारात्मक परिवर्तन की अभिलाषा है. जिन्होंने जीवन भर पूरे गर्व से धर्म को धारणा किया, वही भारत की शान बने जिन्होंने निज कर्तव्यों का पालन किया, ऐसे वीर वीरांगनाओं की हम सभी संतान है. गर्व से हमें इसी बात का है कि हमारे पुरखे भारत की शान है, हमारे पुरखे भारत की शान है. एवढंच या प्रसंगी बोलतो.
जनतेच्या कल्याणासाठी असावा, सत्तेच्या मोहासाठी असू नये, याचं उत्तम उदाहरण MJ gold medallist आहेत आणि स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये
ज्या अपराजित नावाच्या मॅडम इंटरव्ह्यू पॅनलमध्ये होत्या, त्या अतिशय कमी मार्क देण्यासाठी प्रसिद्ध होत्या आणि त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला, प्रथम माहीत आहे का, असरचा अहवाल माहीत आहे का? कारण मी सांगितलं होतं की तुम्ही काय करता, तर मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक आहे वगैरे वगैरे. तर तिथून माझा इंटरव्ह्यू सुरू झाला. निगेटिव्ह प्रकारचा इंटरव्ह्यू झाला आणि असरच्या अहवालावरून त्यांनी मला मग खूप हे केलं की शिक्षक काही करत नाहीत. त्यावेळेला राज ठाकरे साहेबांची एक स्लोगन प्रसिद्ध झालं होतं, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. तर त्यांनी मला सांगितलं की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र तुम्ही. मग तिथून मग महाराष्ट्रातील पूर्ण शैक्षणिक ज्या अधोगती झाली त्याला जबाबदार मी असल्याप्रमाणे मला 36 मार्क देण्यात आले आणि मी 4 मार्कानं माझी स्टेट सर्व्हिस गट ब म्हणजे क्लास 2 ही झालो नाही. जर त्यावेळेला त्यांनी मला मुलाखतीला होत्या, यावेळेला त्यांनी आसर बिसर विचारलं नाही, पण 40 मार्क दिले त्यांनी. परत माझा 1-2 मार्कांनी मी लिस्टमधून बाहेर झालो. परत अभ्यास केला, परत स्टेट सर्व्हिस 2015ची प्रिलिम दिली, मेन्स दिली आणि सुदैवानं ह्या वेळेला या गोष्टीमुळं मला त्यांनी 56 मार्क दिले आणि स्टेट सर्व्हिस 2015मध्ये मी मुख्याधिकारी गट ब झालो. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हा आहे, 10वी 12वीच्या मुलांसमोर हे सांगण्याचा उद्देश आहे की एका वेळेला एखाद्या परीक्षेमधून नापास झालं तर ते सोडून द्यायचं नाही, कधीच गिव्हअप कर.
मोठ्या प्रमाणावर त्या परिसराचा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी राज्य शासनाचं या ठिकाणी अतिशय मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. यानंतर आपल्याला सर्व विद्यार्थी बांधवांचा जे या ठिकाणी गुणवंत विद्यार्थिनींचा विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला आहे त्याबद्दल अर्धापूर नगरपंचायतचे सुद्धा अतिशय मनापासून या ठिकाणी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, कौतुक करतो की एक विधायक मार्गाला लागण्यासाठी विद्यार्थ्यांना स्फूर्ती देण्यासाठी मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे असं काहीतरी कानोड्यांना सांगितलं. अतिशय
व्यंकटराव राऊत यांना विनंती करतो की त्यांनी गोविंदराव टेकाळे यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
लोकमत या वृत्तपत्राचे प्रतिनिधी सन्माननीय नगरसेवक, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या तर आपण ते आपल्या मी विनंती करतो, आपले युवा तडफदार नेतृत्व असणारे आणि ज्यांचं वक्तृत्व, नेतृत्व हे चातुर्य पद्धतीनं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या
त्यांच्या नावाने आपण ओळखतो, ते फक्त आपलं शारीरिक बदल आहे. पुरुषही महामानव आहेत आणि स्त्रिया सुद्धा आहेत. त्यामध्ये एक व्यक्तिमत्व म्हणजे आजची जयंती, ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण विचार विनिमय करत आहोत, ते म्हणजे अहिल्याबाई होळकर. 1725 ते 1795, 70 वर्ष आयुष्य त्यांना लाभलेलं आहे. आणि ज्या काळामध्ये शिक्षण घेणं वैदिक धर्मानुसार अर्थात हिंदू धर्मानुसार महापाप होता, त्यांच्या आईवडिलांना नरकात जावं लागत होतं, अशा काळामध्ये मानकोजीरावांनी आपल्या मुलीला शिक्षण द्यायला सुरुवात केली. कारण का ते होते की नाही आपल्याला माहिती नसते. म्हणून विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक काही चरित्र वाचले पाहिजे. त्याच्यातलं एक चरित्र आज मुद्दाम तुम्हाला सांगतो मी, अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र अनेकांनी लिहिलेले आहे. ज्यांची इंग्रजी चांगली आहे त्यांनी पहिल्यांदा इंग्रजी भाषेतलं चरित्र वाचा. ते पारदर्शक आहेत आणि निपक्ष आणि निस्पृह पद्धतीने लिहिलेले आहेत, कारण त्यांना काही घेणं देणं नाही. पण आपलं कसं राहते, आपल्या गल्लीतलं पोरगं जरा चांगलं लिहावं, नाही दुसऱ्या गल्लीचं होय थोडं कमी जास्त लिहिलं तरी चालते, नाही आपलं शत्रूचं पोरगं होय पण लिहिल्याशिवाय पर्याय नाही. भूल गया, देखा तो याद रहा, लेकिन करके देखा तो समझ गया, ही एक भावना आपल्या समोर मनापासून येते.